नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा आजचा एपिसोड काळजाचा ठोका चुकवणारा होता. ज्या एका पायावर उभं राहून सावी व्रत करत असते त्याच पायात काटा घुसलेला असतो, तरीही सावी हे व्रत पूर्ण करतच असते. तिकडे भास्कर धैर्याचं औषध बदलतो आणि नर्स तेच औषध धैर्याच्या सलाईनमध्ये टाकते. नर्स भास्करला बाहेर ढकलण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण तो जातच नसतो. शेवटी नर्सच बाहेर जाते. तेव्हा भास्कर त्याच्या मनातलं धैर्यासाठीचं सगळं विष बाहेर काढतो. तुझं जेव्हा जेव्हा कौतुक व्हायचं ना, तेव्हा तेव्हा आमची खूप घुसमट व्हायची. आता कायमचं शांत झोप, पुन्हा आमच्या आयुष्यात काड्या करायला येऊ नकोस, असं तो बेशुद्ध धैर्याला म्हणतो. तितक्यात नर्स पुन्हा येते म्हणून भास्कर बाहेर जातो. तसंही त्याचं औषध बदलण्याचं काम झालेलं असतं. तिकडं इरा मंदिरात जाऊन सावीला काठीने जोरजोरात मारत असते, पण तरीही सावी एका पायावर उभी राहून घंटानाद करतच असते. तिच्या हातातून रक्तच रक्त वाहत असतं, पण मूर्ख इरा सावीच्या डोक्यातच काठीचा वार करते, म्हणून सावी शुद्ध हरपून कोसळते. इकडे धैर्याला चुकीच्या औषधामुळं खूप त्रास होत असतो. तो आत तडफडत असतो. तेवढ्यात डॉक्टर त्याला चेक करण्यासाठी येत असतात, पण विलास भास्कर डॉक्टरांना बाहेरच अडवून ठेवतात. पण नर्स दरवाजा उघडून बघते तर धैर्य तिला तडफडताना दिसतो. ती डॉक्टरांना आवाज देते, पण विलास भास्कर डॉक्टरांना धैर्यपर्यंत पोहोचूच देत नसतात. विलास तर त्यांचा हातच धरून ठेवतो. डॉक्टर धैर्यला ICUमध्ये घेऊन जातात. खूप प्रयत्न करत असतात, पण धैर्याचा श्वास, त्याचं हृदय बंद पडलेलं असतं. तो कशालाच प्रतिसाद देत नसतो, काहीच हालचाल करत नसतो. म्हणून अवंती वहिनी रीनाला कॉल करून सांगतात की धैर्य आता जिवंत नाही आहे. रीना सावीला जेव्हा हे सांगते तेव्हा ती बेशुद्ध असते, पण ती लगेच उठते आणि देवाला हात जोडून म्हणते, आजपर्यंत मी धैर्याला सगळ्यासाठी दोष देत राहिले. जे काही माझ्या आयुष्यात घडत राहिलं त्यासाठी त्यांनाच जबाबदार ठरवलं, राक्षस म्हटलं. पण जो माणूस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दुसऱ्याचा जीव वाचवतो तो राक्षस कसा असेल? ते आजपर्यंत जे वाईट वागलेत त्या सगळ्यांमागं काहीतरी कारण नक्कीच असेल. ते कारण मला त्यांच्याकडूनच जाणून घ्यायचं आहे. मला माझे धैर्य परत कर देवा. आणि देव तिची हाक ऐकतो. धैर्य अचानक पुन्हा श्वास घ्यायला लागतो आणि त्या अवस्थेतसुद्धा त्याच्या ओठांवर फक्त सावीचंच नाव येतं. आणि डॉक्टर बाहेर येऊन सगळ्यांना सांगतात की धैर्य आता आउट ऑफ डेंजर आहे. विलास भास्करच्या चेहऱ्यावर मात्र आता शोक पसरतो. सावीला कळतं की धैर्य आता आउट ऑफ डेंजर आहे, तेव्हा ती रीनाबरोबर हॉस्पिटलमध्ये यायला निघते. पुढील भागात आपल्याला असं दिसतं की सावी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते, पण दामिनी तिला धैर्याला भेटू देत नसते, म्हणून ती स्वतःला जखमी करून हॉस्पिटलमध्ये भरती होते. आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तेव्हा पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.